आता आपण इमेजमधला कोणता ऑप्शन बघतोय? इमेज ॲडजस्टमेंट, आणि याच्यामध्ये शेवटचा ऑप्शन आहे व्हेरिएशन, बरोबर ना. व्हेरिएशनमध्ये आपण अलग अलग कलर देऊ शकतो, बरोबर. जो इमेज सिलेक्ट करतो त्याला अलग अलग कलर येणार, पण त्याच्यासाठी पहिला पार्ट सिलेक्ट करून घ्या इमेजचे. समजा कोणता पार्ट पाहिजे आपल्याला, समजा डोळ्यांना कलर द्यायचा असेल तर थोडे झूम साईज करून साईज वाढवून घ्या. दाखवतोय? हॅलो, इथून आता सिलेक्शन पाहिजे असेल तर काय करणार आपण, इथून इलिप्टिकल मार्की टूलमध्ये गेलो, ॲड टू सिलेक्शन घ्यायचं आहे, कारण आपल्याला दोन्ही एकसाथ सिलेक्ट करायचे ना. Add to selection feather one दिला किंवा झिरो देऊ शकतो इथून. समजा एवढाच सिलेक्ट केला पार्ट, आलं. नंतर याच्यामध्ये नवीन ॲड करायसाठी इथून जाऊन ॲड करू शकतो आपण. आता यांना कलर द्यायचा अलग कलर, मग कुठून जाणार इथून इमेज ॲडजस्टमेंट व्हेरिएशन, हा ना. ओरिजिनल हा आपला, कोणता ग्रीन कलर द्यायचा ग्रीन कलर देऊ शकतो. पुन्हा ओरिजिनल नॉर्मलमध्ये आलो आपण, मजेंटा पाहिजे मजेंटा देऊ शकतो, है ना. नंतर ओके करायचं आपल्याला अप्लाय करायचं असेल तर कोणताही कलर घेऊ शकतो. नॉर्मलमध्ये पाहिजे तर ओरिजिनलवरती यायचं. समजा आपल्याला नसेल कळत तर ओरिजिनलवरती आलो, पुन्हा वाढवा, ब्ल्यू पाहिजे तर ब्लू करू शकतो आपण. नंतर ओके करायचं फक्त इथून. आता आपण मजेंटा घेतो, समजा मजेंटा कलर वाढवल्यानंतर ओके केला, मग आला इथून. आता सिलेक्शन घालवण्यासाठी कुठे यायचं, सिलेक्ट डिसिलेक्ट, आणि नंतर काय करायचं, हँडवरती डबल क्लिक करायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे तशा टाईपमध्ये इफेक्ट आलेला असणार तो इमेजला. बघा आले डोळ्यांना इफेक्ट, समजतंय. पुन्हा नॉर्मलमध्ये यासाठी इथे क्लिक करू शकतो आपण, हिस्ट्री ऑन करून ठेवले, बघा दाखवतंय, आलंय, समजतंय इथून. असंच आपल्या ड्रेसला वगैरे काही कलर चेंज करायचा असेल तर आपण ड्रेसचा कलर पण चेंज करू शकतो. आता मी सध्या नॉर्मली सिलेक्ट करतो अंदाजे, बरोबर, सध्या असा अंदाजे सिलेक्ट केला, तुम्ही प्रॉपर सिलेक्शन करायचं आपण, बरोबर. एवढा सिलेक्ट केला, आता इथून आपण चेंज करू शकतो. इमेज ॲडजस्टमेंट काय घेतलं, व्हेरिएशन है ना, जो कलर पाहिजे आपण कलर घेऊ शकतो, बरोबर. जसा कलर पाहिजे आपण अप्लाय करायचा अप्लाय करू शकतो आणि ओके करा, बघा तसा कलर येणार तो, समजतंय. आता इथून सिलेक्ट झाले नाही त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये, पण आपण जेवढा सिलेक्ट करणार ना त्या पार्ट्सला तेवढा कलर येत जाणार, समजतंय. कळेल कसं घेतलं होतं. अंडू करून मागे येऊ शकतो. एखादी ग्रे स्केलवाली इमेज असेल, समजा इमेज असेल एखादी ग्रे स्केलवाली असेल, समजतं ना, त्या इमेजला आपण पाहिजे तेवढा कलर देऊ शकतो. कोणत्या फॉर्मॅट असेल समजा आता इथून घेतलं, आता याला कलर द्यायसाठी इथून देऊ शकतो, बघून ट्राय करून कलर होतो का. इमेज ॲडजस्टमेंट कुठे येणार, पहिला सिलेक्ट करायचा तेवढा पार्ट्स है ना. मॅग्नेटिक लॅसोने तेवढा कलर बघायचा, पार्ट सिलेक्ट करून होतोय का. म्हणजे ग्रे स्केल इमेज असेल ना, आपण अप्लाय करू शकतो. इमेज ॲडजस्टमेंट कुठे गेलो, व्हेरिएशन, हॅलो बघा जसं पाहिजे तेवढा आपण कलर देऊ शकतो है ना. जो कलर पाहिजे तेवढा आपण कलर घेऊ शकतोय. पुन्हा इथून ब्लॅकमध्ये आलो, नंतर ओके करायचं आहे, नंतर कंट्रोल डी. बघा आला. म्हणजे अशा टाईपमध्ये आपण ग्रे स्केल वगैरे इमेज असेल एखादी तर त्या इमेजला अलग अलग कलर देऊ शकतोय. समजतं एवढं? जमेल असे ट्राय करायला? करणार एवढी प्रॅक्टिस. कुठे गेलो तर इमेज ॲडजस्टमेंट व्हेरिएशन. आता सर्वांना काय आलं, कारण का सिलेक्शन नाही तिथे कोणताही. जमेल? आपण असेच केसांचा कलर, लिप्स आहेत ना, ओठांचा कलर वगैरे चेंज करू शकतो कोणता पाहिजे असेल तो. करणार अशी ट्राय, जमेल एवढा? कोणता ऑप्शन बघतो, इमेज ॲडजस्ट ॲडजस्टमेंट आणखी व्हेरिएशन. प्रॉपर सिलेक्शन करायचं आहे आणि नंतर जेवढा कलर पाहिजे तेवढा आपण चेंजेस करत जायचं तिथून, बरोबर ना. सिलेक्शनवरती कलर चेंज होणार. समजा आता सदरेला कलर चेंज करायचा आपल्याला, तर इथून सिलेक्ट केलं तुम्ही समजा व्यवस्थित, बरोबर. जो पार्ट असेल त्याला सिलेक्ट करायचं फक्त, त्या हिशोबाने तो कलर चेंज होत जाणार आहे. कळलं ना?